क्रांतिकारी जय भीम. Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. सकल मुस्लिम समाज रेणापूर तालुक्याच्या वतीने आमदार नितेश राणे यांनी जे प्रक्षोभक वक्तव्य केलेलं आहे त्या प्रक्षोभक वक्तव्याच्या निषेध म्हणून रे आमदार नितेश राणे यांच्या पुतळ्याचे पुतळ्याला जोडे मारून पुतळ्याचं दहन करण्याचं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. काही दिवसापूर्वी महंत रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे ते वादग्रह वक्तव्य असून त्या त्याचा त्या वक्तव्याबद्दल गुन्हा दाखल असताना त्याच्या समर् त्यांच्या समर्थनात अहमदनगर येथे जो मोर्चा काढण्यात आला होता त्या मोर्चामध्ये नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाला धमकी दिली आहे की हा देश हिंदूचा आहे आणि येथे फक्त भगवंताचेच चालेल, बाकी कोणाचे नाही. आम्ही एवढ्या संख्येने बाहेर येऊ की किड्या मकोड्या पण सारखे मारू, मस्ती केली तर मस्जिदमध्ये घुसून चुन चुन के मारेंगे अशी धमकी दिली आहे. आणि त्या धमकी दिल्यामुळं एक मुस्लिम समाजामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे किंवा मुस्लिम समाजाला धमकवण्याचाच एक प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळेच एक कायदा सुव्यवस्थेची घडी बिघडण्याचंच काम आमदार नितेश राणे यांनी केलेलं आहे. त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आमदार नितेश राणे यांचा यांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या पुतळ्याला जोडे मारून त्या पुतळ्याला पेटवून देण्याचं किंवा दहन करण्याचं आंदोलन रेणापूर तालुक्यामध्ये करण्यात आलं आणि प्रक्षोभक भाषण दिल्यामुळे आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करून भारतीय न्याय संहिता कलम दोनशे नव्याण्णव आणि राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच एन एस ए प्रमाणे कठोर कारवाई करण्यात आहे आणि त्यांच्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीचीच मागणी सकल मुस्लिम समाज रेणापूर तालुक्याच्या वतीने करण्यात आली. या आंदोलनामध्ये या आंदोलनामध्ये समीर सय्यद, अबुबकर शेख हाफिज, इरफान शाह, अफजल सय्यद, फारुख अतार, रफिक कुरेशी, आतिक हाफी हा हाफिज साब, शेख आवेज, रसूल मनियार, खयूम शेख, कृष्णकांत वाघमारे, सचिन खंडागळे, कृष्णा जोगदंड, शैलेश तरकशे, पुष्पा शिंदे, अहमद शेख, सुशील कांबळे आदींनी सहभाग नोंदवलेला होता. आमदार नितेश राणे यांनी जे चुन चुन के मारेंगे अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे आणि त्या धमकी ही म्हणजे आमदार नितेश राणे हे कायद्यापेक्षा मोठे आहेत का? सामान्य माणसानं तर कुठल्याही पद्धतीचं जर वक्तव्य केलं किंवा कुठल्याही पद्धतीचा जर गुन्हा केला तर त्याच्यावर तात्काळ कारवाई होते, परंतु आमदार नितेश राणे हे कुठंतरी गृहमंत्री म्हणजे जे देवेंद्र फडणवीस आहेत त्या देवेंद्र फडणवीसांना हे म्हणजे कळत नाही का की आमदार नितेश राणे कुठले म्हणजे भा भाषा करत आहेत किंवा धमकवण्याच्या भाषा करत आहेत किंवा दंगली घुसवण्याच्या भाषा करत आहेत. म्हणजे ही भाषा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असेल किंवा गृहमंत्री अमित शहा, देशाचे गृहमंत्री अमित शहा असेल किंवा नरेंद्र मोदी असेल यांना ही भाषा मान्य आहे का? अशा पद्धतीची ही चर्चा या ठिकाणी या म्हणजे देशामध्ये चालू आहे की कशा पद्धतीने मुस्लिम समाजाला धमकावण्याचा, घाबरवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि कायदा हातात घेतला जात आहे आणि सरळ सरळ नितेश राणे हे म्हणजे कायद्याला चॅलेंज करून कायद्यापेक्षा मोठा आहे आणि हे हिंदूचं राज्य आहे. म्हणजेच इथं म्हणजे बघा देशा म्हणजे भारतीय संविधानामध्ये सेक्युलर म्हणजे देश आहे अशी म्हणजे संकल्पना आहे, परंतु इथं हिंदू राष्ट्राची संकल्पना मांडून किंवा हिंदू धर्माबद्दल म्हणजे हिंदू धर्माचं वर्चस्व गाजविण्यासाठी इथं दुसऱ्या धर्मावर अतिक्रमण किंवा म्हणजे दुसरी दुसऱ्या धर्मामध्ये असुरक्षेची भावना निर्माण होईल अशा पद्धतीचे वक्तव्य करून निश्चितच एक कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. परंतु या ठिकाणी नितेश राणे हे वारंवार सांगत असतात किंवा नितेश राणेंनी वक्तव्य केलेलं आहे की हे सरकार हिंदूधारी सरकार आहे, म्हणजे राज्य सरकार जे आहे किंवा केंद्र सरकार आहे जे हिंदूधारी सरकार आहे, इथं म्हणजे हिंदूचं चालेल, बाकी कुणाचं चालणार नाही, कुणी जास्त म्हणजे मस्ती करायची नाही, मस्ती वगैरे केली तर तुमच्या मस्जिदमध्ये घुसून चुन चुन के मारेंगे अशा पद्धतीची धमकी आमदार नितेश राणे यांनी दिलेली आहे. आणि त्याबद्दल समाजामध्ये चर्चा आहे, देशामध्ये चर्चा आहे की नितेश राणे हे कायद्यापेक्षा मोठे आहेत का? नितेश राणे राणे हे का कायद्याला मानत नाही म्हणजे मानत नाहीत आणि नितेश राणे हे कायद्यापेक्षा जर मोठे असतील तर निश्चितच या ठिकाणी या देशामध्ये खरोखरच संविधान धोक्यात आहे असंच या ठिकाणी म्हणावं लागेल, अशी चर्चा किंवा असंच सामान्य नागरिकाचं मत या ठिकाणी झालेलं आहे. आणि मुस्लिम समाज असेल किंवा इतर म्हणजे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, जैन, पारसी हे सर्व जाती धर्माचे लोक आपल्या देशामध्ये गुन्ह्या गुन्ह्या गोविंदाने राहत असतात. We are secular country ही संकल्पना आपल्या संस्थे म्हणजे संविधानात आहे, परंतु ही कुठंतरी याला छेद देण्याचं आणि मताचं ध्रुवीकरण करून पोलरायझेशन करून इथं म्हणजे राज राजकारण करण्याचाच प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. म्हणून रामगिरी महाराज असेल किंवा आमदार नितेश राणे असेल, किंवा जे जे कोणी असेल जे म्हणजे इथं धार्मिक दंगली घडवण्याचा किंवा धार्मिक अशांतता निर्माण करून जाती जातीमध्ये धर्माधर्म ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणं निश्चितच गरजेचं आहे. आणि या ठिकाणी रेणापूर तालुक्याच्या वतीने सकल मुस्लिम समाज बांधवाच्या वतीनं आमदार नितेश राणे यांच्या पुत पुतळ्याचं पुतळ्याला जोडे मारून दहन करण्याचं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. आणि तशा पद्धतीने म्हणजेच यांच्यावर एन एस ए असेल किंवा बी एन एस दोनशे नव्याण्णव कलमानुसार कारवाई करण्याचं निवेदन रेणापूर तालुक्याचे जे पोलीस म्हणजे रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक काकडे सर यांच्या यांना सुपूर्द करण्यात आले आणि त्यांच्यामार्फत पोलीस निरीक्षक काकडे सर यांच्यामार्फत हे अन निवेदन राज्याचे जे पोलीस महासंचालक आहेत यांना पोहोचण्याचं म्हणजे पोहोचवावे अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी सकल मुस्लिम बांधवाच्या वतीने आणि वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलं. त्याच पद्धतीनं हे जे जे आंदोलक होते हे आंदोलक रेणापूर तालुक्याचे तहसीलदार यांनाही त्या येऊन हे निवेदन दिलेलं आहे की यांच्यावर म्हणजे आमदार नितेश राणे असेल किंवा म्हणजे धार्मिक तेढ निर्माण करण्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. थांबतो या ठिकाणी. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.